सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय मोठ्या रकमेच्या चलनी नोटा. मोठ्या रकमेच्या चलनी नोटा असा विषय आज घ्यायचं कारण म्हणजे मोदी सरकार येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा डिमॉनिटायझेशन करेल अशी कोणतीही बातमी नाही, हे सुरुवातीलाच स्पष्ट करतो. पण तुमच्यापैकी काही जणांच्या वाचनात ही बातमी आली असेल की आपल्या देशातल्या एका अत्यंत महत्वाच्या सरकारी कंप बँकेनं, म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातल्या एका बँकेनं असं जाहीर केलंय की येणाऱ्या काहीच दिवसांमध्ये त्यांच्या एटीएम मधनं जर पैसे काढले तर दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये याच्याही नोटा आता उपलब्ध होतील. आणि त्यामुळे काही संबंधित वर्तुळांमध्ये एक वेगळीच चर्चा सुरू झाली की ही येणाऱ्या डिमॉनिटायझेशनची म्हणजे मोठ्या रकमेच्या चलनी नोटा व्यवस्थेतनं बाहेर काढण्याची सुरुवात तर नसेल ना? विषय खरंच विचारात घेण्याजोगा आहे. एक गोष्ट लक्षात घेऊ, तसं आज मितीलाही काही प्रमाणात का होईना पण एटीएम मधनं आपल्याला छोट्या रकमेची नोट मिळू शकते. तुम्ही जर सत्तावीसशे पन्नास रुपये काढले तर वरचे पन्नास रुपये पन्नासच्या नोटेतच मिळतात. कदाचित त्या सातशे पन्नास मधले वरचे जे दोनशे पन्नास आहेत ते एक दोनशे आणि एक पाचशे किंवा शंभरच्या दोन आणि पन्नास अशाही नोटा मिळतात. पण मोठी रक्कम ही पाचशेच्या नोटांमध्ये मिळते, ही वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी ते मशीन आहे, त्याच्यामुळे जास्त रकमेची मोठी नोट ठेवली तर जास्त नोटा ठेवता येतात, त्यामुळे रिप्लेनिशमेंट थोड्या वेळाने करता येते. छोट्या रकमेच्या नोटा दिल्या आणि ज्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीनं आपण एटीएम मधनं पैसे काढत असतो असं झालं तर एटीएम रिप्लेनिशमेंट आत्ताच्या पेक्षा जास्त वेळेला करावी लागेल, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि एटीएम मध्ये पैसे असणं, प्रत्येकच एटीएम बँकेच्या स्वतःच्या ब्रँचच्या आवारामध्ये असतं अशातला भाग नाही. बँकेच्या प्रत्येक ब्रँचच्या प्रत्येक आवारामध्ये एक एटीएम असतं हे बरोबर, पण जिथे बँकेची ब्रँच नाही अशाही ठिकाणी ब्रँच एटीएम मशीन्स उपलब्ध असतात. त्यामुळे बँकेतनं कॅश त्या एटीएम मशीन पर्यंत पोहोचवण्याची मशिनरी असते. ब्रिंक्स आर्य सारख्या कंपन्या याची मोनोपोली बिझनेस करत असतात. मग मी जर त्या एटीएम मध्ये छोट्या रकमेच्याही नोटा ठेवायला लागलो तर या रिप्लेनिशमेंटचं सातत्य, फ्रिक्वेन्सी ही वाढवावी लागेल, हे लक्षात घ्यावं लागेल. आणि कॅश ट्रान्सफर्स हे तसं जोखमीचं काम आहे. म्हणजे आपल्या देशात सततच बँकांवरती दरोडे पडतात, बँक व्हॅनवर दरोडे पडतात असं मला जरा सुद्धा सुचवायचं नाही. पण यातलं जे लॉजिस्टिक आहे ते लॉजिस्टिक कॉस्ट लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे एखाद्या विशिष्ट बँकेनं आपल्या एटीएम मधनं त्या चॉईसनुसार आपल्याला रकमाच्या नोटा मिळतील ही सुविधा देणं हे ग्राहकोपयोगी सेवा, कन्झ्युमर कन्व्हिनियन्स म्हणून नक्कीच महत्वाचं आहे. पण म्हणून ताबडतोबीनं डिमॉनिटायझेशन होईल आणि मोठ्या रकमेच्या नोटा काढल्या जातील अशातला भाग नाही.
शेवटी मोठ्या रकमेच्या नोटाही व्यवहारामध्ये असतात हे लक्षात घेतलं पाहिजे. अगदी साधं उदाहरण घ्या ना, मोदी सरकारच्या सध्या सुरू असलेल्या कालखंडामध्ये म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या अकरा वर्षाच्या काळामध्ये आपण एकदा डिमॉनिटायझेशन केलंय. त्यावेळेलाही मोठ्या रकमेच्या नोटा आपण रद्दबातल ठरवली आहेत. पण हे रद्दबातल ठरवत असतानाच ज्या रकमेच्या नोटा रद्दबातल ठरवल्या त्याच्यापेक्षा जास्त रकमेची म्हणजे दोन हजार रुपयाची नोट आपण बाजारात आणली होती. काळाच्या ओघामध्ये त्याचा व्यवहार कमी झाला. हळूहळू बँकांनी त्या नोटा देणं बंद केलं, सर्क्युलेशन मधनं त्या नोटा त्यामुळे आपोआप कमी झाल्या. अशा पद्धतीनं दोन हजारची नोट रद्दबातल झाली. पण अधिकृतपणानं दोन हजारची नोट तेव्हा काढली गेली होती आणि काही काळ का होईना ती चलनात होती, ही गोष्ट नक्की. आणि त्यामुळे आत्ता एखाद्या महत्वाच्या सरकारी बँकेच्या एटीएम मधनं कमी रकमेच्या नोटा मिळण्याची सुविधा जन्माला आली याचा अर्थ मोठ्या रकमेच्या नोटा बंद होतील असा जरा सुद्धा भाग नाही. आता मात्र एक शक्यता अशासाठी लक्षात घेतली पाहिजे की मुळातच याच्या आधीची जी डिमॉनिटायझेशन झाली, आपल्या स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासामध्ये मोठ्या रकमेच्या नोटा व्यवहारातनं, व्यवसायातनं, व्यापारातनं, सरावातनं, वापरातनं कमी करण्याचे इन्स्टन्स फार पूर्वीचे आहेत. मोरारजी देसाई जेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान होते आणि एच एम पटेल जेव्हा आपले अर्थमंत्री होते, म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी या काळामध्ये आपण अशा पद्धतीचं डिमॉनिटायझेशन केलं होतं. काही मर्यादित प्रमाणात ऐंशीच्या दशकामध्येही असं डिमॉनिटायझेशन झालं. मगाशी उल्लेख केला तसं मोदी सरकारांच्याही डिमॉनिटायझेशनचा उल्लेख झाला. पण ते डिमॉनिटायझेशन आणि आता होऊ शकणार अशी चर्चा असलेलं डिमॉनिटायझेशन याच्यामध्ये असलेला एक मूलभूत फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि त्यामुळे आधीच्या तीन डिमॉनिटायझेशनचा ज्या प्रमाणामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेवर प्रभाव जाणवला तेवढा आता येणाऱ्या काळातली गोष्ट होणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण याचा सगळ्यात महत्त्वाचा घटक असा आहे की मुळातच मोरारजींच्या काळातलं, ऐंशीच्या काळातलं, दोन हजार चौदा पंधराच्या काळातल्या डिमॉनिटायझेशन आणि आजची दोन हजार पंचवीसची परिस्थिती यातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा फरक हा आहे की या आधीच्या तीनही प्रसंगांमध्ये आपल्या देशामध्ये इलेक्ट्रॉनिक पेमेंट्स नव्हती. आता गुगल पेनी अक्षरशः शाळेत जाणारा मुलगा सुद्धा त्याचं चॉकलेट, त्याची वही, त्याचं पेन, त्याच्या इतर शालोपयोगी वस्तू याही गुगल पेनी घेतोय. मोठाल्या शहरातनं शेअर रिक्षातनं जात असतानाही आपण त्याच्यावरती व्यवहार केले आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रत्यक्षात बँकेतनं किंवा कॅश काढण्याचं प्रमाण कमी झालंय ही गोष्ट लक्षात घेऊ.
जसं या जीपेनं आपल्या चेकचा वापर कमी झाला, या गुगल पे, भीम पे अशा इलेक्ट्रॉनिक पेमेंट्समुळं आपल्या देशातल्या डेबिट कार्डचं प्रमाण कमी झालं, आपल्या देशातल्या क्रेडिट कार्डचं प्रमाण कमी झालं, त्या प्रमाणातच आपले कॅशचे व्यवहार कमी झाले, ही गोष्ट खरी. आणि त्यामुळे जर खरोखरच उद्या अशा मोठ्या प्रमाणावरती छोट्या रकमेच्या नोटाही एटीएम मधनं मिळायला लागल्या, बरं याच्यात काही फार मोठं वेगळं होतं अशातला भाग नाही. जगातल्या अनेक विकसित देशामध्ये, प्रागतिक देशामध्ये ही व्यवस्था आहे. अगदी मोठ्या आर्थिक महासत्तांच्या देशांमध्ये सुद्धा मोठ्या रकमेच्या नोटा नाहीत, सारे व्यवहार तिथे छोट्या रकमेच्याच नोटातनं होत आहेत. त्यामुळे एका वेगळ्या अर्थानं अशी जर वस्तुस्थिती झाली की टप्प्याटप्प्यानं का होईना पण आपल्या देशातल्या आर्थिक व्यवहारांमधल्या रोखीच्या व्यवहारांमध्ये छोट्या रकम्यांचं प्रमाण आणि सातत्य वाढलं तर आपोआपच मोठ्या नोटा सर्क्युलेशन मधनं जातील, पण त्याचा फार मोठा परिणाम होईल अशातला भाग नाही. आणि मुळातच ही गोष्ट एका रात्रीत किंवा अल्पावधीत होण्याची सुतरामही शक्यता नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याचं कारण असं की तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला ज्याचे सारेच व्यवहार केवळ चोख नसतात किंवा केवळ रोख नसतात तर ते चोखही असतात, तसंच रकमांचे व्यवहार करणारे, कॅशमध्ये व्यवहार करणाऱ्यांचीही गणितं वेगळी असतात. उगाचच त्यांचं नाव घेण्याचं काही गणित नसतं. अर्थात त्यांना ती नोट छोट्या रकमेची आहे का मोठ्या रकमेची आहे यांना फरक पडत नाही. कुठच्या नोटात दिलं याच्यापेक्षा किती दिले याच्यावरती ते व्यवहार अवलंबून असतात. असे व्यवहार सोयीचे जाण्यासाठी यांना त्या स्वरूपामध्ये मोठ्या रकमेचे व्यवहार होतात. आता आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं बिली देताना हाऊसिंगमध्ये जसं सॉफ्ट फर्निशिंग लोन नावाची सबब असते तशा अनेक सबबी शोधल्या जातील. मला कोणावरतीही हेत्वारोप किंवा दोषारोप करायचे नाहीत, परंतु काही निहितहित संबंधातनं ब ते वेगवेगळ्या स्वरूपाचे वेगवेगळ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सातत्यानं होत असतील, पण ते होतात हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि शेवटी अशीच मंडळी कायदा आणि पद्धती ठरवण्यामध्ये एक महत्वाची भूमिका प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या बजावत असतात हे लक्षात घ्यावं लागेल. पण जर आपण विचार केला तर खरं सांगायचं म्हणजे मोठ्या रकमेच्या जागी छोटी रक्कम ठेवणं याची तुम्हाला आणि मला आत्तापासून सवय आहे. आपण घरातनं बाहेर पडताना जे विशेषतः पन्नाशीच्या पुढचे साठीच्या पुढचे आहेत अशा मंडळींना सवयच आहे की पाकिट घेतलंय का, रुमाल घेतला का, चावी घेतली का, पास घेतला का, हे जसं आपण तपासतो तसं पाकिटात काही सुटे पैसे आहेत का. अजूनही शेअर रिक्षाला पटकन गुगल स्कॅन करून आपण पैसे देतो अशीच परिस्थिती नाही. आपण आज प्रत्यक्ष व्यवहारात तीच रक्कम वापरतोय. आजही आपला कल, आपण बाजारात पाच सहा वस्तू आणायला गेलो तर पहिल्या व्यवहारामध्ये मोठ्या नोट रकमेची नोट द्यायची, त्यातनं आलेल्या सुट्यातनं बाकीचे व्यवहार करायचे हे आहे.
त्यामुळे आपल्याला फार मोठा फरक पडेल अशातला भाग नाही. पण मोठ्या रकमेच्या नोटा फक्त अशाच पद्धतीनं वापरल्या जातात असाही भाग नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण या गोष्टीकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातनं महत्त्व म्हणून बघितलं पाहिजे, कारण केवळ बँकिंग व्यवस्थेमध्ये इतकाच बदल होतोय अशातला भाग नाही. एकंदरीतच यातनं बँकिंग व्यवस्था एका वेगळ्या पद्धतीनं आपण इंटिग्रेट करत चाललोय का याचा विचार केला पाहिजे. टप्प्याटप्प्यानं आपण ह्या गोष्टी करतोय, त्यातलं हे पुढचं पाऊल आहे का याचा विचार केला पाहिजे. पूर्वी आपल्या देशामध्ये हाय व्हॅल्यू क्लिअरन्स नावाची व्यवस्था नव्हती. काळाच्या ओघामध्ये आपण हाय व्हॅल्यू क्लिअरन्स असं आणलं. नंतरच्या काळामध्ये आपण बँकेत चेक भरला तर त्याची प्रत्यक्ष रक्कम मिळायला काही वेळ लागायचा. आता आपण बँका चोवीस तास सुरू राहतील असं जरी नाही म्हणलं तरी चेक डिपॉझिट मशीन्स आली, कॅश विड्रॉवल मशीन्स आली. त्यातनं ज्याला ब्रिक अँड मोर्टार पद्धतीचं बँकिंग म्हणतात त्याच्या शाखांवरचा व्यवसाय भार कमी होत गेला. नंतर आता बँका साती दिवस काम करत नसल्या तरी त्यांचे सर्व्हर चालू राहतील अशी व्यवस्था केली. यातनं आपण एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सेम डे क्लिअरन्स नावाची व्यवस्था सुरू केली. याचे परिणाम केवळ बँकिंग क्षेत्रावर होतात अशातला भाग नाही, याचे परिणाम हे गुंतवणूक क्षेत्रावरतीही होतात. आता इथे जर सेम डे क्लिअरन्स आलं, याचं गणित असं आहे, यापुढे आपली डेली सेटलमेंट जास्त सोयीची जाईल, मार्जिन रिक्वायरमेंट जास्त सोयीची जाईल, त्यामुळे फंडिंग रिक्वायरमेंट आणि मार्जिन्सचं प्रमाण कमी होऊ शकतं. अशा पद्धतीचे दूरगामी परिणाम होतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसं सेम डे क्लिअरन्स आलं त्याचा परिणाम म्हणून, चांगला परिणाम म्हणून, परिणाम दरवेळेला वाईटच असतो असं नाही, त्याचा चांगला परिणाम म्हणून आपल्याकडे कदाचित शेअर बाजारामध्ये एका तासात सौदापूर्ती नावाची गणितं होऊ शकतात. लक्षात घ्या, टी प्लस टू इतक्या लवकर, इतक्या सातत्यानं, इतक्या कार्यक्षमतेनं पार पाडणारा जगात जे मोजके देश आहेत त्यात आपल्या देशाचं स्थान अग्रगण्य आहे. ही सरकारची भलामण नाही. हा प्रवास, हा प्रयोग, ही प्रगती एका दिवसात, एका रात्रीत गेल्या अकरा वर्षात झालेली नाही. आधीच्या अनेक सरकारांनी त्याबाबत उचललेल्या पावलांचा दृश्य परिणाम, एकत्रित परिणाम म्हणून आज या स्थितीला आलोय. असा कोणताही परिणाम या हाय डिनॉमिनेशनच्या जागी स्मॉल डिनॉमिनेशनच्या नोटा आल्याने होईल अशातला भाग नाही. मुळातच त्यातलं गणित इतकंच आहे की आता जर रोखीचे व्यवहाराचं प्रमाण आपण कमी करणार असू, आजही आपण कितीही सरकारी प्रचार सोडला तरी पूर्णपणाने कॅशलेस इकॉनॉमीमध्ये गेलोय अशातला भाग नाही.
ती नेटवर्कची समस्या असते, काही वेळेला गमतीच्या गोष्टी असतात आणि त्यामुळे या छोट्या डिनॉमिनेशनच्या नोटमुळे कॅशलेसला फार मोठा बढावा मिळेल अशातली गोष्ट नाही. शेवटी जिथे कॅश तिथे कॅशच लागते. आजही अनेक ठिकाणी आपण एकाच खोलीत बसलो तर खोलीच्या एका कोपऱ्यात चांगलं नेटवर्क मिळतं आणि दुसरीकडे नाही नेटवर्क मिळत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मी गमतीने नेहमी म्हणतो की मोबाईल हे नेमकं कशाचं विशेषण आहे हे मला कळत नाही. त्या हँडसेटचं वर्णन मोबाईल आहे की त्या वापरणाऱ्या माणसाचं विशेषण मोबाईल आहे. ही परिस्थिती जोवर बदलत नाही तोपर्यंत ती डिनॉमिनेशन छोटी आहे का मोठी आहे यांनी फरक पडत नाही. पण काळाच्या ओघामध्ये यातली तफावत कमी होत जाणं याचं हे पाऊल आहे. आणि हे एका दुसऱ्या वेगळ्या गोष्टींनी महत्वाचं आहे की साधारणपणे सरकारी बँका हा आपल्या टिंगलेचा विषय आहे. कुठच्याही परिस्थितीत लांब रांगा लावा, एका फेरीत काम न होणं, या काउंटरवर गेलं तर बाजूचा काउंटरवाला उत्तर देईल असा आपला नंबर आल्यावर उत्तर मिळणं, याच्यासाठी आपण सरकारी बँका वापरतो. पण याथे एक महत्वाची सरकारी बँक अशा छोट्या डिनॉमिनेशनच्याच नोट्समध्ये असं त्यांनी म्हणलेलं नाही. छोट्या डिनॉमिनेशनच्याही करन्सी नोटमध्ये तुम्हाला पैसे देईल असं म्हणलंय, म्हणजे फक्त छोटी डिनॉमिनेशन असं म्हणलेलं नाही. पण येणाऱ्या काळामध्ये जसजसा याचा प्रभाव जाणवेल, याचा प्रसार होईल, त्या पद्धतीनं छो मोठ्या डिनॉमिनेशनच्या नोटा व्यवहारातनं, सर्क्युलेशनमधनं कमी होत जातील आणि त्यामुळे अशा नोटा अस्तित्वात राहिल्या तरी त्या नेमकी कोणती व्यक्ती वापरते? शेवटी तुम्हाला त्या बँकेतनं, बँकेच्या माध्यमातूनच ह्या नोटा उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे ती कोणती व्यक्ती काढते आणि मग ती व्यक्ती दुसऱ्या कोणाला देते, त्यांनी बँकेमध्ये भरलं नाही तरी सुद्धा हे कॅश व्यवहार दिसू शकतात. आज ज्या पद्धतीनं आपले बँक अकाउंट हे आधार आणि पॅनला लिंक झाले आहेत ते पाहू जाता हाय डिनॉमिनेशन मध्ये मोजकी माणसं जर व्यवहार करत राहिली तर त्यांना ट्रॅक करणं अत्यंत सोपं जाईल. हा एक वेगळा गणिताचा भाग आहे. त्यामुळे छोट्या डिनॉमिनेशनच्या नोटचा परिणाम हा आर्थिक गुन्ह्यांवर आणि आर्थिक गैरव्यवहारांवर मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो का, आणि झाला तर त्याच्यावर सरकार योग्य वेळी कारवाई करेल का, याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून ही गोष्ट महत्वाची आहे. आणि या दृष्टिकोनातनं जर गुंतवणुकीच्या दृष्टीने विचार केला तर बँकिंग सर्व्हिसेस बरोबर ज्या अलाइड बँकिंग सर्व्हिसेस आहेत, मग एटीएमच्या मशीन्सचा व्यवहार असेल, एटीएम मध्ये कॅश भरण्याचा व्यवहार असेल, त्या पैशाची देवाणघेवाण ने आण करणारी व्यवस्था असेल, मी मगाशी ब्रिंक्स आर्य सारखं म्हणलं, मग ब्रिंक्स आर्य ही लिस्टेड कंपनी आहे का, अशा पद्धतीने विचार करावा लागेल. ब्रिंक्स आर्य हे प्रातिनिधिक उदाहरण आहे.
म्हणजे मी म्हटलं तसं की प्रत्यक्ष बँकांचा ऑपरेशन कॉस्टवरती काय परिणाम होईल, त्याचा लिक्विडिटीवर काय परिणाम होईल, याचाही विचार करावा लागेल. शेवटी मी रकमेची तरतूद करतो या नोटांमध्ये असं मी म्हणत नाही, मी हजार रुपयाची तरतूद करतो असं म्हटलं जातं, मी शंभर रुपयाच्या दहा नोटांची तरतूद करतो असं म्हटलं जात नाही, हे लक्षात घेऊ. पण हजारच्या एक नोटेच्या ऐवजी शंभरच्या दहा नोटा वापरणं यातनं माझी बँकिंगची इंटरनल ऑपरेशन सिस्टम बदलते, त्याच्याशी किती लवकर किंवा किती उशिरा एखादी बँक जुळवून घेऊ शकते हे बघितलं पाहिजे. म्हणजे त्या सरकारी बँकेनं आज जाहीर करणं, ह्याला ज्याला आपण मराठीमध्ये काईट फ्लाइंग असं म्हणतो, पतंग उडवून तर बघू, एक पतंग उडला, वाऱ्याचा अंदाज आला की मग बाकीचे पतंग कधी आकाशात भिरकवायचे याचा विचार करता येतो असं आहे. म्हणजे जसं जॉर्ज सोरोस म्हणतो की एखादी नवीन संधी येत असेल तेव्हा छोट्या रकमेनं सुरुवात करावी, ज्याला आपण मराठीमध्ये चंचू प्रवेश म्हणतो, आणि एकदा त्याचे फायदे तोटे लक्षात आले की दोन्ही अर्थाने फुल स्विंग मध्ये त्याच्यावर व्यवसाय करावा, असं होऊ शकतं का? कारण कोर बँकिंग सोल्युशनमुळे ऑलरेडी सगळ्या बँकांच्या व्यवस्था या कम्पॅटेबल आहेत, युनिफॉर्म नसल्या तरी, आणि त्या कम्पॅटेबल ऑपरेटिंग सिस्टमचा उपयोग करून या गोष्टीमध्ये फरक होतो का? मग त्याचा असा कम्पॅटेबल सिस्टम पुरवणाऱ्या कंपन्या, मग त्या I T मधल्या असतील, त्या लॉजिस्टिक मधल्या असतील, त्या सर्व्हिसेस मधल्या असतील, त्या मेंटेनन्स मधल्या असतील, यांच्यावर काय परिणाम होतो हे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय मोठ्या रकमेच्या चलनी नोटा. मनपूर्वक धन्यवाद.